नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील एक प्राचीन आणि महत्त्वाचा किल्ला, तो म्हणजे आहे शिवनेरी किल्ला. याच किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630ला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. मित्रांनो, गडावर जाण्यासाठी 7 दरवाजांची वाट आहे. हा दरवाजा हा गणेश दरवाजा, या दरवाजाला परवानगीचा दरवाजा असेही म्हणतात. मित्रांनो, हा गड किल्ला त्रिकोणी आकाराचा असून गडावरती जाण्यासाठी या भक्कम 7 दरवाजे ओलांडून जावे लागेल. या किल्ल्याची उंची जमिनीपासून 3500 फूट एवढी आहे आणि तो जुन्नर या शहराजवळ आहे. पूर्वीचे दरवाजे बनवण्यासाठी पूर्णपणे दगडाचा वापर केला जात होता. मित्रांनो, इतर किल्ल्याच्या तुलनेत शिवनेरी हा अत्यंत स्वच्छ ठेवला जातो. किल्ल्यावरील पाण्याचे टाके आणि पायवाटांची वेळोवेळी साफसफाई केली जाते. किल्ल्यावर गंगा आणि जमुना नावाचे पाण्याचे नैसर्गिक झरे आहेत, त्यांचे पाणी पिण्यायोग्य आहे. मित्रांनो, किल्ल्यावरती प्लास्टिक आणि तंबाखूची पूर्णपणे बंदी आहे. हे आहे सगळ्यात मोठा दरवाजा, हत्ती दरवाजा याचे नाव आहे आणि हा दरवाजा तिच्या मदतीनेही तोडता न येणारा अशा ताकदीचा हा दरवाजा आहे. तुम्ही बघू शकता याचे कोरीव काम आणि मोठमोठ्या दगडाने बांधलेले हे दरवाजे. अजूनही या दरवाजांना काही झालेलं नाही. हत्ती दरवाजा ओलांडल्यानंतर आपल्याला पाचवा दरवाजा शिवाई देवी दरवाजा असे नाव आहे पाचव्या दरवाजाचे आणि ते पार केल्यानंतर उजव्या हाताला हे मंदिर लागते. राजमाता जिजाबाईंनी या देवीला नवस केले होते की पुत्र झाल्यास तिचे नाव त्याला देईन, त्याच्यावरून शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. मित्रांनो, हे आहे मीना गेट. मीना गेट आणि कुलूप गेट हा शेवटचे दरवाजे असून ते गडाच्या मुख्य बालेकिल्ल्यात प्रवेश देतात.
शेवटच्या दरवाजातून आत आल्यानंतर समोरच भव्य अंबारखाना दिसतो. पूर्वी याचा उपयोग गडावरील सैन्य आणि रहिवाशांसाठी धान्य साठवण्यासाठी केला जात होता. हा खूपच मोठा आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, अंबरखाना ओलांडल्यानंतर आपल्याला श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान जिकडे होते तो रस्ता भेटतो. मित्रांनो, हीच ती जागा आहे जिथं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्म झाले. गडाच्या बालेकिल्ल्यात 2 मजली भव्य इमारत आहे जेथे महाराजांचा जन्म झाला. वरच्या मजल्यावरती गेल्यानंतर तुम्हाला किल्ल्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो दिसून येतो. गडाच्या मध्यभागी बदामी आकारचा एक मोठा पाण्याची कुंड आहे. मित्रांनो, शिव जन्मस्थान पाहिल्यानंतर शेजारीच बदामी तलाव ही नैसर्गिक झरे किंवा पाण्याची टाकी, त्याचे पाणी वर्षभर गोड आणि थंड असते. बदामी टाकी पाहिल्यानंतर आपण कडेलोटकडे आलेलो आहे. हा गडाच्या उत्तर टोकावरील एक अतिशय खोल कडा आहे. शिवकाळात आणि त्याच्या आधी गंभीर गुन्हेगारांना या कड्यावरून फेकून देऊन ती शिक्षा दिली जात असे. हा अत्यंत खोल आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक, सबस्क्राईब करा मित्रांनो.